नमस्कार मंडळी, आजची आपली सकाळ आहे श्रीवर्धनची आणि तिथे ना आम्ही सकाळी सकाळी मुलं झोपलेच होते तोपर्यंत मस्त बीचवर फिरायला येऊन गेलो होतो दोघंजण. अंघोळी वगैरे सगळं राहिलेलं आहे, पण म्हटलं चला सकाळचा व्ह्यू एन्जॉय करूया. आणि इकडेच आल्यानंतर मग काय नाश्ता वगैरे केला, जे काय आहे ना तो व्हिडिओ आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत पाहत राहा.
हे काय आता तुम्ही घावण बनवलंय का ताई?
हे घावण
कसलं असतं ते, कोणत्या पिठाचं?
तांदळाच्या पिठाचं.
फक्त तांदळाचं?
तो जाडसर थोडासा पीठ असतो तांदळाचा.
अच्छा, घावण आणि चटणी.
घावण चटणी,
चटणी कशाची मग?
नारळ खोबरं, ओल्या नारळाची.
ओके, हां हां. आता सकाळी सकाळी नाश्त्याला आम्ही मस्त घावण आणि चटणी आणि इकडं हे पाणी ठेवलं, हे मोदकासाठी का?
हा, मोदकासाठी, बॉईल होण्यासाठी, स्टीम करण्यासाठी.
हो. आता हे तुम्ही करून ठेवलंय सारण आधी? हां,
हे सारण अगोदर घरून करून घेऊन येतो.
सारणमध्ये काय काय मग?
खोबरं, गूळ, ड्रायफ्रुट्स आणि वेलची पावडर.
ओके. हो, स्टीम करायला ठेवा.
हा, स्टीम.
हे स्टीमर आहे ताईंचं आणि असं इकडं हे स्टीम करायला ठेवणार आहेत, तोपर्यंत इकडं घावण पण तयार होत आहेत. तुम्ही उकळी घेऊन आलेले असतात घरून?
नाही, इथं उकळी करून ठेवतो, टाईम भेटत नाही ना मग पटापट गिऱ्हाईक आल्यानंतर
हां, हो हो. ते पहा, एवढी इकडं उकळी पण करून ठेवतात ताई, मस्त फ्रेश.
दिवसभर म्हणजे असं करून ठेवत नाही, आल्या आल्या गरम गरम करून द्यायचे.
हां बरोबर. मला असं वाटलं घरून तुम्ही करून आणतात की काय.
नाही नाही नाही, इथं सगळं गरम गरम.
आणि मोदकची साईज पण तुम्ही बघा केवढी मोठी, हे बघ, म्हणजे एक मूठभर असा मोठा मोदक आहे डायरेक्ट.
कशावर आले?
आणि आता हे आले केशव केशव
गाडी
देखो कमी झाली का?
नाही ना, वरती चढून गेली.
जास्त वरून गेली.
हां, काही नाही होऊन जाईल बरोबर. दोन
तिकडून स्टॉलला पण घेतलं.
हो, एक मिनटं.
तर मुद्दामहून मी तुमच्यासोबत ते तिकडे जे स्टॉल लागलेले होते ना बीचच्या बाहेर, तर म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ घेऊया. आणि जे काय आपण इकडे खातोय तर कोकणी पदार्थ कसे बनवतात किंवा काय, तर त्याच्यामुळे मग शेअर करते. हा पण प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे.
मी पण इकडे मोदक करून बघते बाय. त्यांच्यासारखा तर काही जमणार नाही मला, पण मग ट्राय करते.
तुझं मोदक तूच काय जाऊ.
हे बघा, बॉईल करायला ठेवते.
नाही तो छोटा आहे. हा, इकडे दाखवा बॉईल कर.
सरक बाजूला.
त्या भांड्यात बॉईल करायला टाकलं.
आणि आमची Priti इकडे मोदक बनवते आता.
ही घावन चटणी रेडी आहे.
हम्म.
माझा मोदक.
त्या बॉईल करायला ठेवते का तुम्हाला?
हा. नाही हसताय माझ्या मोदकला.
छोटा झाला तो, छोटा झाला खूप.
हे इकडे घावन चटणी रेडी.
हम्म.
चला, thank you. चला बटन. आणि आता मी घावण ट्राय करते पहिल्यांदा.
मला तर ट्राय केलं नाही.
आणि मागे व्ह्यू बघा तुम्ही बीचचा पूर्ण. येत नाही पण बीच बीच आले.
छान.
आणि इकडं मोदक पण आपले स्टीम करून झालेले आहेत पाणी वरतून असं मस्त गावरानी तूप टाकून देत आहेत ते ताई. कालचा पण व्हिडिओ तुम्ही पाहिला तेव्हा पण आपण तिकडं आले होते विकायला मोदक बीचवर, तिथं घेतला होता.
आणि आता मस्त गरमागरम मोदक आणि त्याच्यावर गावरानी तूप.
आणि आज आहे ना इथं प्रत्यक्ष आपण बनवताना पाहिलं आहे.
वाव. हो, या ताईंनी बनवले मोदक. Thank you ताई.
Welcome.
घ्या मोदक उकडीचे.
मी मम्मीच्या हाताचा खाईन.
गरम येतं.
माझ्या हाताचा हाय छोटा.
मी आ- मी खाईन मस्त मस्त माझ्या मम्मीच्या हाताचे मोदक.
हे काय होतं?
गावन
नाही ना,
आंबोडी.
आंबट
आंबोली आंबोळी.
आणि हे गावन पण ते संपून गेलं.
घावण संपलं. आता हे मोदक खाऊन दाखवू केशव कसं झालंय तो.
गरम
आणि आपल्याच पाठीमागे इकडं आहे श्रीवर्धन बीच आहे. इथं बीचच्या समोर आम्ही मस्तपैकी इकडं नाश्ता करतोय.
पण बीचच्या बाजूला तिथे कोणतं समुद्र आहे? अरबी.
ट्राय केलं का? अहो
छान आहे हे, मस्त उलट
एकदम मस्त आहे.
आंबोळी ना.
आंबोळी.
हम्म.
मला घावन जास्त आवडलं.
हो का?
मला पण गावन जास्त आवडलं.
मोदक ट्राय कर ना केशव. मोदक ट्राय कर म्हटलं.
फोड ना त्याला, तू वरचा शेंडा खाल्ला फक्त.
ट्राय केला ना, एकदम मस्त होता.
कर बेटा ट्राय.
अरे
म्हणजे त्याची टकली होती का त्यांची चेंडी बनवली.
शेंडी होती आता. मी खाऊ का? थांब ना.
मस्त आहे. हम्म. कसं आहे मोदक?
छान आहे. चलो
घे खा. का केशव?
उकडीची मोदक.
उकडीचे मोदक होत आहे ना.
वाढवावं लागतं मग.
गरम आहे का
चार सांगते का त्याच्या Priti?
हां
चार सांगते ना
ताई, अजून एक प्लेट काय मोदक का?
मोदक मग.
हा मोदक अजून इकडे पण आम्ही आता मस्त बीचवरून येत होतो आणि इकडं खूप साऱ्या बा म्हणजे सुपारी वगैरे अशा सगळ्या बागा आहेत आणि फणस किती खाली लागलेलं आहे पहा असं रस्त्यावर. असं वाटतंय तोडून घ्यावं, पण ते अजून कच्चं आहे आणि छोटंसंच आहे आणि वरती पण आहेत.
तर आता निघालो आम्ही रूमवर जाण्यासाठी आणि मग त्याच्यानंतर फ्रेश वगैरे होतो, कारण आम्ही तसंच आलो होतो डायरेक्ट सकाळी फिरण्यासाठी मस्तपैकी बीचवर. आणि आता घरी गेल्यानंतर मग आंघोळी वगैरे करून फ्रेश वगैरे होऊ आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. आणि ही क्लिप आहे ना तुम्हाला थोडी ब्लर दिसत असेल, कारण आहे ना माझा मोबाईल थोडा म्हणजे खराब झाला होता, काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, मग त्याची ना चार्जिंगच होत नव्हती आणि त्याच्यामुळे मग यांच्या मोबाईलमध्ये एवढा हा व्हिडिओ शूट केलेला आहे.
आणि आजचा मुक्काम पण आमचा आम्ही इथंच ठरवलेला आहे श्री श्रीवर्धन या ठिकाणी, कारण इथून येणार निघू वाटत नाही आम्हाला.
वर्धन.
भरपूर साऱ्या गोष्टी पाहण्यासारख्या, पण माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम झाला आहे थोडासा, म्हणून मला शूट नाही घेता येते जास्त. तर आता ही क्लिप जी आहे ना ती म्हटलं चला यांच्या मोबाईलमध्येच घेऊ म्हटलं. आणि चला आता जातोय रूमवर. चला.
बाय.